विद्यार्थ्यांनो, आनंदाची बातमी आहे. ज्या गोष्टीची आपण आतुरतेने वाट बघत होता ती म्हणजे की 772चा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला कधी बोलावणार. तर लक्षात घ्या, परिपत्रक क्रमांक 46, व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय, 22 फेब्रुवारी 2024. पहिल्या पॅराग्राफमध्ये त्यांनी काय दिलं आहे की एक्झाम कधी घेण्यात आली किंवा काय याची सगळं डिटेल दिले आहे. त्यानंतर सदर निवड सूचीतील उमेदवारांची प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणी दिनांक 30 नोव्हेंबर ते 1 डिसेंबर व 1 जानेवारी रोजी कालावधीत करण्यात आली. प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणीमध्ये गैरहजर, ऑप्टिंग आउट केलेल्या उमेदवारामुळे रिक्त राहिलेल्या पदांकरिता सोबतच्या प्रपत्र 1मध्ये नमूद गुणवत्ता यादीतील पुढील उमेदवारांची प्रमाणपत्रे कागदपत्र पडताळणी करिता विद्यार्थी मित्रांनो आपण उपस्थित राहायचे 26 फेब्रुवारीला सकाळी 11 वाजता. पत्ता दिला आहे त्यांनी मुलुंड पूर्व या ठिकाणी. त्यासोबत तुम्हाला काय न्यायचं आहे तर 3 साक्षांकित प्रती न्यायच्या, त्यासोबत लेटेस्ट फोटोग्राफ 3 न्यायचे. त्यानंतर पुढं काय म्हणताय, प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणीकरिता उमेदवाराने व्यक्तिशः स्वखर्चाने उपस्थित राहायचे, बाकी कोणाला पाठवायचं नाही. त्याकरिता तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बोलवले मग याचा अर्थ तुमची निवड फिक्स झाली असा अर्थ होत नाही. त्यानंतर शेवटच्या पॅराग्राफमध्ये ते म्हणताय की उमेदवाराचे अनुभव प्रमाणपत्राची प्रथम प्रत्यक्ष तपासणी करण्यात येईल, तसेच जे सर्टिफिकेट तुम्ही जोडले त्याची देखील तपासणी करण्यात येईल. खोटे जर आढळून आले तर तुम्हाला काळ्या यादीत टाकला जाईल आणि तुम्हाला या भरती प्रक्रियेतून बाहेर करण्यात येईल. तर आता या ठिकाणी बघून घ्या, आता सुपरिटेंडंट टेक्निकल यासाठी बघून घ्या, त्यानंतर mill writer, maintenance mechanic mechanical यासाठी बघून घ्या, त्यानंतर इलेक्ट्रिकल तुम्ही व्हिडिओ पॉज करायचा आणि आपलं नाव आहे की नाही ते बघून घ्यायचं, त्यानंतर इलेक्ट्रॉनिक्सचं बघून घ्या, त्यानंतर सुपरिटेंडंट हॉस्टेल सुपरिटेंडंट याचं देखील तुम्ही बघून घ्या, त्यानंतर स्टोअर किपर, त्यानंतर असिस्टंट स्टोअर किपर, त्यानंतर सिनियर क्लर्क. व्हिडिओ पॉज करून आपलं नाव आहे की नाही ते बघायचं आहे. त्यानंतर डॉक्युमेंट काय काय आणायची याची लिस्ट बघून घ्या. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो हे जे अपडेट होतं हे आपल्यापर्यंत आपण पोहोचवलं आहे. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लगेचच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.